नमस्कार मैत्रिणींनो, मगाशी मी तुम्हाला कटिंग दाखवली, तर आता आपण त्या छोट्याशा फ्रॉकची टिचिंग करूया. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते. मगाशी कस्टमर आल्यामुळे व्हिडिओ चालू करायचा राहून गेला. तर हे पुढचं भाग तयार करून घेतला. ही बाई आहे व हे नॉड तयार झालेले आहेत आपले. तर आता आपल्याला पुढं डिझाईन करायची. मागं आपण चैन टाकून घेतली. तर हे बघा, हे काठ आहे, तर ह्या काठाची डिझाईन करायची मैत्रिणींना आपल्याला. तर आपण आता हे दोन कॉट आहे, हे बघा, हे दोन काठ आहे, यांना एकावर एक ठेवून टिप मारून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने टिप मारली. आपण पाहिजे तर अजून छोटी डिझाईन करू शकतो. उरलेला कापड आपण कट करून घेऊया. हे बघा मैत्रिणींनो, आता इथं दाब शिलाई घेऊया. आता ही फ्रॉकची पुढची बाजू आहे, हिच्यावर आपल्याला ही डिझाईन तयार करायची. तर आता काय होतं आहे मैत्रिणींनो, ही छोट्या मुलीचा फ्रॉक असल्यामुळे काय झालं, बॉडी पण छोटी आहे ना, तिच्याने आपल्याला असं व्यवस्थित दुमडून घ्यावं लागणार आहे कडेकडेने. मी साईडने थोडं थोडं कट करून घेते, म्हणजे आपल्याला डिझाईन करण्याला काही प्रॉब्लेम नाही येणार. दोरा मधातच तुटला, कारण काय आहे आता हे मशीनला सर्व्हिसिंगला द्यायचं आहे, कारण आपण शॉप बदलल्यापासून मशीनला सर्व्हिसिंगला नेलेली नाही. तर बघते मला जसं ॲडजस्ट होईल तसं मी प्रयत्न करणार आहे, पण मी लवकरच मशीन सर्व्हिसिंगला घेऊन जाणार आहे. तर हे बघा, आपण आता हे भाग सर्व दुमाडून घेऊया.
अशा प्रकारे ब्लाऊज पण टिचिंगचं मी दाखवण्याचा खूप प्रयत्न करते मैत्रिणींना, पण काय होतं कस्टमर घेण्याच्या हिच्यामध्ये मी व्हिडिओ चालू करायच्या नांदात घेण्याच्या हिच्यामध्ये मी व्हिडिओ चालू करण्याचा विसरून जाते. मी तुम्हाला आता उद्या देवीची साडी कशी कट करायची, शिवायची हे पण दाखवणार आहे. हे बघा, आपला हा चौकन तयार झाला. आता आपण हा मेन फॅब्रिक आहे त्यावर चिटकवून घेऊया. काय होतं, आपण व्हिडिओ करत असला आणि कोणी आलं तर व्हिडिओ आपण लगेच बंद करून देतो. तेच माझ्या बाबतीत होतं आहे, कारण इकडं नवीन दुकान असल्यामुळे माझी पण इकडं जास्त ओळख नाही आहे आणि कोणी आलं की लाजल्यासारखं होतं, त्यामुळे मी पटकन व्हिडिओ बंद करून देते. त्या दुकानात तर मला अजिबात व्हिडिओ तयार करायला वेळ नसायचा, कारण ते अगदी म्हणजे हायवेला दुकान होतं आणि येणारे जाणारे बायका मुली खूप असायच्या. हे बघा, अशा प्रकारे आपली फ्रॉकची डिझाईन तयार झालेली. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये मला सांगा मैत्रिणींनो. आता आपण बॉडी टाकून घेऊया, शोल्डर जोडूया. कुठलं पण काम आहे ना मैत्रिणींनो, हसत खेळत केलं ना तर ते काम आपलंवालं सोबती होतं.
कधीच कामाचा कंटाळा येत नाही. आता आमच्याकडं नगरला पण प्रचंड ऊन आहे. बायका छान दुपारी गार झोपतात, ते करतात, पण मला दुकान आणि आपला बिझनेस असल्यामुळे शॉपमध्ये यावंच लागतं. वाटतं असं आपण पण थोडा आराम करा, पण असं वाटतं की जाऊ द्या, आपल्या हिच्यावर भरोशावर टाकलेलं आहे बिचाऱ्यांनी, मग कशाला आराम पाहिजे. तर हे बघा, आता हे आपण दोन बंद तयार करून घेतलेले. हे बघा मैत्रिणींनो, हे दोन बंद आपल्याला येथे लावायचे. तसाच इकडं पण लावून घ्यायचं. आता दोघांचं समान येण्यासाठी इथे थोडंसं मी कट मारते. खडू कुठं गेला काय, खडू घ्यावा लागेल मला. आता इथं अशा प्रकारे आता आपण बाई जोडून घेऊया. तर हे बघा, बाई पण मी कट करून ठेवली आहे. छोटूशा 3-3 चुन्या घ्यायच्या आहे.
हे बघा, माझा दोरा खूप तुटतोय.